इच्छा होती गावामध्ये की आपल्या गाव शेवटच्या काठाला आहे, कुठं पैनगंगेच्या तीरावर. पुरं पाणी जर आलं तर आमचा संपर्क तुटायचा पूर्ण. विदर्भाशिवाय पर्याय नव्हता. आम्हाला दवाखान्याची सोय नव्हती, गावाला रोड नव्हता. बरेचसे माणसं बिमार पडलेले वाटणं मयत झालेत, मेलेत. आम्हाला दवाखाना सापडला नाही, कारण तिन्ही बाजूनं पैनगंगेचा येडा आणि चौथ्या बाजूने आपल्या घरापुढचा नाला, त्याच्यामुळं आम्हाला पर्यायच नव्हता. आम्हाला जोग किंवा सोनारी फाट्याशिवाय इतक्या लांबून दवाखाना सापडणे कठीण होतं, जाता येता येत नव्हतं. गोरगरिबाला किंवा गाडी बैल जी असते तर ती बैलाला जाणं हे बरंच टाईम लागायचा. तोपर्यंत कॉलरा, पटकी असे का हा अशा पहिली त्यांच्यासाठी आम्ही बा आमचे गोरगरीब माणसं किंवा आम्ही शेतकरीसुद्धा मसाळावर पखाल टाकायचे. पाणी आणण्यासाठी आम्हाला पियाच्या पाण्याची पर्याय नव्हता. गावामध्ये रोड किंवा कोणतीही व्यवस्था नव्हती. गावामध्ये ग्रामपंचायत, शाळा किंवा अशा काही काही जे गोष्टी आवश्यक होत्या आपल्या मुलाबाळासाठी किंवा गावासाठी, याच्यासाठी आम्ही शाळा बांधणे, ग्रामपंचायत बांधणे आणि अनेक कार्यासाठी आम्ही सहभाग घेऊ किंवा अधिकारी पुढारी यांच्या पाठीमागं निवेदन देऊन आणि त्याच्यामागं वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळं आमच्याचं आज गाव सुफलाम सुफलाम आणि सगळं पूर्ण हरित क्रांतीसारखं तिन्ही बाजूनं फुललेलं आहे. मी पद 1969ला त्यावेळेस मी सरपंच पहिल्यांदा झालो. पहिले माझ्याकडे पोलीस पाटील वडील होते, नंतर माझ्याकडे स्वस्त धान्य दुकान होतं. पुन्हा सरपंच म्हणून पुन्हा निवड झाली. त्यावेळेस गावामध्ये लाईन नव्हती, गावामध्ये आमच्या चक्कीचं साधन नव्हतं. गावाला गोरगरिबाला मडक्यानं किंवा भांड्यानं पाणी आणावं लागत असं आम्हाला दुसऱ्या गरिबासाठी आणि शेतकऱ्यासाठी म्हशीवर पखाल टाकणे आणि पखाल भरून आणणे आणि आम्हाला सर्व अशा अडीअडचणीमधून आम्ही दिवस काढले. आता आज आमच्यात नळ योजना, गोरगरिबासाठी घरं नव्हती, गोरगरिबासाठी तुम्हाला जायची सुविधा नव्हती. गावात पावलीत नसल्यामुळं सर्व कोरडवाहू होतं. गावाला कोण्या गोष्टीचं म्हणजे गोरगरिबाला किंवा शेतकऱ्याच्या दैनंदिन अवस्था त्यावेळेस होती, खाण्यापिण्याची सोय नव्हती.
आपल्या गावात
आहे मी म्हणजे माणूस सर्व सर्व धर्म समभाव, मग कोण्याही जातीचा असो, समाजाचा असो, गरिबाचा असो, श्रीमंताचा असो, माझी नजर सरळ आहे. कोणी असो ते मला समान वाटतात आणि त्या दृष्टिकोनातून सेवाभावी आजपर्यंत गावची सेवा केली आणि परमेश्वरानं मला त्यातल्या त्यात यशसुद्धा दिलं. आजही पाणी मी सांगतो, आपण जे बरेच दिवसापासून टाकं बांधले, चिऱ्याचं आहे, शिमटीचं आहे, आजही तेच पाणी संयुक्त अशा प्रकारे आजही ते चालू आहे. पाणी आमचं अल्पसंख्य असल्यामुळे 700च लोकसंख्या पूर्वी होती. नंतर काय करता तुमच्या तर मिळत नाही म्हणून मी एक जवळपासच्या खेड्याचा विचार घेतला, ते एकही म्हणले आम्हाला पाण्याला कमी नाही, आम्ही काय गरज नाही म्हणले. नंतर मी मनानंच घारापूर हे गाव जोडलं, कारण त्यातले लोक पखाले होते, हिमायतनगरला जातो, आमच्या भेटीगाठी होती, त्याला त्रास होता, म्हणून माघाऱ्या जोडलं आणि दिघी आणि घारापूर संयुक्त पाणी पुरवठा हजाराच्या वरची लोकसंख्या दाखवली आणि मंजूर करून आणलं आणि पाण्याची व्यवस्था केली. येणाऱ्या पिढीला मी असा सांगणार आहोत, आपण गाव म्हणजे आपल्या घरचा गावचा नागरिक, गावचा माणूस कोण्याही समाजाचा असो कोणी असो त्याला जीवाभावाने राहणे. मी एवढे तंटे भानगडी मागे गावात आमच्या तर पहिले वागण्याची म्हणजे असं होतं की गावात शेवटला गाव असल्यामुळे कोणी यायचे नाही, दारू भट्ट्याकाने आगाऊ व्यसनी लोक तिन्ही बाजूने आपल्या हे असल्यामुळे सरकारी लोक किंवा कोणी येऊन जात नव्हते. याचे भट्ट्याचा हे करणं हे सगळं बंद केलं आणि गाव पूर्ण निर्व्यसनी करण्यासाठी आपण जीवाला वाहून घेतलं. किती जणांना काय लागत असेल तर बुवा मी मदत देतो, पण हे धंदा नको. लेकरा बाळाला खायला, लेकरा बाळाला ते नशा घेतल्यानंतर बायकोची लेकराची दशा होते, हे फावत नसं आम्ही नजरेनं फात गेलो, म्हणून आम्ही हे पहिलं पाऊल उचललं आणि काय लागत असेल त्याला मदत केली आणि हे पूर्ण दारू जवळजवळ 20 ते 25 भट्टी होती तेवढी बंद केली आणि निर्व्यसनी गाव करून आम्ही लोकांना चांगल्या मार्गाला लावलं. काही समाजकंटकाला काम केलेलं हे पाहत नाही किंवा आपला जे मोठेपणा कोणी लोक जे गुणगुण गोरगरीब किंवा जवळपासची मंडळी प्रतिष्ठित जाणकार, ज्याला जाण आहे समाजाची, जे माणसं जाणतात असे माणसं मानतात आणि काही काही जे मेरे को जमता नाही तेरा रखता नाही असे माणसं आपला द्वेष करतात आणि त्याला काहीतरी सांगून आपल्या संघचा जो माणूस आहे त्याचा गैरसमज करून त्याच्या मन बदलून ते आपल्या विरोधात करतात. त्याचा मला त्रास, मी जसं कार्य करतो, जसे आपण या कामाला लागलो किंवा जसे सेवा करायला सुरुवात केली तेव्हापासून अतिशय त्रास देतात आणि त्यामुळे माझं मन काय म्हणते, बुवा आता इतकी पाणी, घर दार मळे तळे, लोकायला गरिबाला घर, संजय गांधी निराधाराच्या योजना, कोणाला लाऊडस्पीकर दिली, कोणाला योजना दिली, किती पुन्हा कोणते उद्योगधंदे लावलेत, किराणा असो, लाऊडस्पीकर असो, तुमचं कोण्याही बी शेळ्या मेंढ्या अशा अनेक जणाला आपण लाभ मिळवून दिला. सगळ्याचे मन समाधान झाले आणि माझं मन समाधान झालं. हे जर लोक पुढे केले ना, पुन्हा अशाच परिस्थितीने त्रास देऊन आपल्याला पुढे बी तुम्हीच का, तुम्ही पोलीस पाटील, तुम्ही सरपंच, तुम्ही तंटामुक्ती, तुम्ही जे काय असेल ते समजा पद हे लोकांना फावत नाही काही काही. त्यामुळं माझं मन म्हणते बुवा एवढं जरी भगवंताची सेवा घडली, हनुमान मंदिराचं काम झालं, गंगागिरी महाराजाचं देऊळ पडलं होतं, जाळीच होती कळसाची, पूर्ण बांधकाम केलं. अनासाठी ज्योतिमत्स्यमार सहकारी सोसायटी रजिस्ट्रेशन करून त्याला धंद्याला लावलं. ते सगळ्या सगळ्या गोष्टी शुभलाभ सुफलाम केल्या. त्याच्यामुळे म्हणून गावाला विकास झाला असं सगळ्या लोकांच्या जनतेतून म्हणतो मी. म्हणणं मग योग्य ठरत नाही, लोक म्हणतात, म्हणून माझं समाधान झालं. आगाऊ हे कंटक सगळ्याच कंटकाच्या लोकांसाठी आपलं मन कटाळलं, आपल्याला काही नको बा, सेवा केली हेच भगवंतानं गावातल्या माणसानं मान्य करतात आणि नाव घेतात, त्याच्यात मी समाधान आहो. बाकी ही सर्व माहिती आमच्या इथले पत्रकार राजू गायकवाड यांनी मुलाखत घेतली असून माझा संपर्क त्यांनी केला आणि माझं जे केलेलं कार्य आहे त्यासाठी माझं नाव गणेशराव शामराव कदम, राहणार दिघी, तालुका हिमायतनगर. माझा मोबाईल नंबर 8767430206 आणि 9527941095 असा आहे. ज्याला पत्रिका किंवा हे कार्य आवडत असेल तर संपर्क किंवा हे कळवावा, कारण मनाने काही सांगते मात्र जनतेनं म्हणलेली गोष्ट मान्य असते, त्यासाठी हे.